म्हणजे डॉक्टरकडे तुम्ही जात असाल तर बरेच इंजेक्शन ॲडमिट झाल्यानंतर असे असतात की डायरेक्ट इंजेक्शनसुद्धा देता येत नाही, ते त्या सलाईनमध्ये टाकतात आणि सलाईनमधून हळूहळू देतात, कारण ती आपल्या शरीराची गरज असते. ते जे केमिकल आहे ते आपलं शरीर अचानकपणे ॲक्सेप्ट करणार नसतं, म्हणून डॉक्टर तसं करतात. इथे तोच विषय की एक खतं जेवढे हळूहळू तुमच्या क्षेत्रामध्ये जातील ना तितकं चांगलं राहील. नमस्कार, मी गिरीश आपलं सर्वांचं स्वागत करतो Heera Agro Industries मध्ये. आज मी अशा 10 चुक्यांबद्दल बोलणार आहे की त्या चुक्या तुम्ही drip irrigation विकत घेत असताना किंवा ड्रीप इरिगेशनचं प्लॅनिंग करत असताना किंवा drip irrigation वापरत असताना करतायत आणि त्याच्यामुळे तुम्हाला फार मोठं नुकसानीला सामोरं जावं लागतंय. ह्या चुक्यांमध्ये जे 10 मुद्दे मी घेतले ना, तर तुमचा गैरसमज असा करू नका की पहिला मुद्दा म्हणजे महत्त्वाचा आणि दहावा म्हणजे कमी महत्त्वाचा. तर हे रँडम मुद्दे, पहिला मुद्दाही तितकाच महत्त्वाचा आहे जितका दहावा. आणि महत्त्वाचं काय आहे की ह्या 10 चुक्यांमध्ये मी पैशांचा व्यवहार पण अंतर्भूत केला आहे. म्हणजे असं काही नाही की फक्त टेक्निकल चुक्या पकडल्या आहे, पण एखादी गोष्ट तुम्ही अवांतर खर्च करतायत आणि त्याच्यामुळे तुमचं ड्रीप इरिगेशनचा खर्च वाढतोय, तर तुम्ही ही व्हिडिओ बघितल्यानंतर तो खर्चसुद्धा तुम्ही कमी करू शकतात. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण फार महत्त्वाची व्हिडिओ आहे आणि ही व्हिडिओ बघितल्यानंतर मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकतो की तुमच्या ड्रीपचं जे काही आयुष्य आहे तिच्यात कमीत कमी तुम्ही 25% ते 50% जास्ती दिवस तुम्ही त्याला यूज कराल. तर ठीक आहे, आजची व्हिडिओ चालू करूया. तर बघा, सर्वात आधी जे नवीन शेतकरी त्यांच्याकरता सांगून देतो की drip irrigation म्हणजे काय. तर तुमचा पाण्याचा सोर्स असतो, त्याच्यामध्ये मोटर असते. आता बरेच लोक म्हणतील आम्ही टंकीवर किंवा टाकीवर ड्रीप करू शकतो का, किंवा उंचावर टाकी बसवली तर ड्रीप करू शकतो का. तर त्या विषयातही आपण वेगळी व्हिडिओ बनवणार आहोतच. पण तुम्ही असं माना की इथे त्याच्याऐवजी तुमची टाकी आहे आणि तुम्ही ह्याच सर्व 10 जे मी पॉईंट सांगितले त्याला लागू करा. तर एक आपलं विहीर असते जिच्यात मोटर असणे गरजेची असते, त्याच्यानंतर फिल्ट्रेशन सिस्टीम असते आणि तुमच्या विहीरपासून तुमच्या शेतापर्यंत जे पाईपलाईन आहे त्याला आपण मुख्य पाईपलाईन म्हणतो. आणि तुमच्या शेतामध्ये जो पाईप लावला आहे की ज्याला छिद्र पाडून तुम्ही ठिबकच्या नळ्या जोडल्या आहे त्याला आपण सब पाईपलाईन म्हणतो. ज्या ठिबकच्या नळ्या आहे त्याला आपण ठिबकच्या नळ्याच म्हणूया. आणि सोबत अजून काही ॲसेसरीज आहे की ज्याची ओळख मी तुम्हाला करून देईल. तर ह्या सर्व सिस्टीमला drip irrigation system म्हणत असतात. तर पहिला जो मुद्दा आहे तो बघा, सर्व ठिकाणी एक समान प्रेशर न भेटणे.
तर बघा, मी त्या डायग्राममध्ये शिकवलं, सांगितलं तुम्हाला. तर इथे पाण्याचा सोर्स आहे, मोटर आहे, बायपास आहे, मेन पाईपलाईन आहे, सब पाईपलाईन आहे, नळ्या आहे. आता हे जरुरी आहे की ठीक आहे, मेन पाईपलाईनमध्ये काय प्रेशर आहे ते जाऊ द्या, पण इथून इथपर्यंत आणि ह्या पूर्ण चौकनमध्ये प्रत्येक पॉईंटवर एक समान पाण्याचं प्रेशर भेटलं पाहिजे, हे फार जरुरी आहे. कारण तसं जर नाही झालं तर तुमचं जे ड्रिपर आहे ते एक समान पाणी पाडणार नाही, कुठे जास्ती पाडेल, कुठे कमी पाडेल आणि त्याच्यामुळे तुमच्या पिकाची असमान वाढ होईल. जो मेन आपला उद्देश आहे की बाबा तण वगैरे आपल्या शेतात यायला नको, त्याची वाढ तिथे होऊ शकते. तसेच तुमच्या पाण्याचं योग्य नियोजन न झाल्यामुळे जे कमी पाण्यामध्ये आपण जास्ती शेती करण्याचा प्रयत्न करतो तिथे तुम्हाला अडचण येऊ शकते. तर सबलाईनपासून सबलाईनच्या एंडपर्यंत, तुमच्या नळीच्या स्टार्टपासून तुमच्या नळीच्या एंडपर्यंत एक समान प्रेशर भेटणं पाण्याचं फार गरजेचं असतं. आता हे कसं भेटेल हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे किंवा हिच्यात काय काय मुद्दे, काही मुद्दे तर आहे की बा नळीची लांबी किती पाहिजे, तुम्ही एका वेळेस किती एकरचा प्लॉट ओपन करता, तर हे मुद्द्यांवर जर तुम्हाला आज इच्छी माहिती पाहिजे तर तुम्ही कमेंटमध्ये तशी मला रिक्वेस्ट करा. मी एक एक मुद्द्यावर, तुम्ही मुद्दे पण टाका तिथे, मी एक एक मुद्द्यावर अशाच प्रकारची व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर जोपर्यंत तुमच्या पूर्ण शेतामध्ये, मग ते 1 एकर असो, अर्धा एकर असो का 50 एकर असो का कितीही असो, प्रत्येक ठिकाणी एक समान प्रेशर भेटलं पाहिजे, तरच तुमचा ड्रीप इरिगेशनचा तुम्ही पूर्णपणे उपभोग घेऊ शकता, ती दीर्घकाळ टिकेल. नाही तर मग तुमची ड्रीप वारंवार चोकअप होत राहील आणि तुम्हाला त्या नळ्या बदलवत राहाव्या लागतील, तर तो खर्च तुमचा कंटिन्यू चालेल. पुढचा मुद्दा, सबलाईनचा व्यवस्थित वापर न करणे. आता सबलाईनचा व्यवस्थित वापर न करणे म्हणजे काय, तर बघा बरेच प्रश्न आम्हाला येतात की आम्ही PVC pipe तर तुम्ही सांगता की सबलाईनचा म्हणून वापरा, पण HDP pipe आम्ही वापरू शकतो का? तर याच्यावर एक सोपंसं उपाय आहे की बघा तुम्हाला जे स्वस्त भेटतंय तुमच्या एरियात, आता बरेच एरिया असे की जिथे HDP pipe स्वस्त भेटतो, बराच एरिया असा आहे की जिथे PVC pipe स्वस्त भेटतो, तर तुम्ही कुठलाही पाईप वापरा, आमचं काहीच म्हणणं नाही, तुम्ही योग्य तेच करा जर तो पाईप स्वस्त असेल तर. महत्त्वाचं की बऱ्याच कंपन्या म्हणतात फ्लेक्झिबल पाईप सबलाईनसाठी वापरा, त्याच्यासाठी पण मी एकच गुण म्हणजे तुम्हाला सांगेल की एकच निकष लावा की तुमचा तो फ्लेक्झिबल पाईप जर ह्या पाईपांपेक्षा स्वस्त भेटत असेल तरच त्याचा वापर करा, नाहीतर त्याचा वापर करू नका. बरेच एक दोन कंपन्या अशा आहे की ज्या फ्लेक्झिबल पाईपला प्रमोट करतात आणि PVC पाईपपेक्षा डबल रेट जातो त्याचा, मग उपयोग काय?
कारण PVC pipe एवढं आयुष्य त्याला भेटणारच नाही आहे. म्हणून त्याचा रेट जर कमी असेल तरच त्याचा उपयोग करा. आता इथे मला बोलायचं काय की एक गैरसमज शेतकरी बंधूंच्या मनात आहे की बुवा आमचं 7 HPची मोटर आहे, आमची 5 HPची मोटर आहे, आमची मोठी मोटर आहे, आमचं मोठं क्षेत्र आहे, तर आम्ही सबलाईन 2 इंची न करता 2.5 इंची केली पाहिजे. आणि हा गैरसमज आहे, कारण मी मागच्या मुद्द्यामध्ये सांगितलं की जोपर्यंत ड्रीप इरिगेशनला एक समान प्रेशर भेटत नाही तोपर्यंत तुमची drip irrigation सक्सेस होत नाही. मग जर तुम्ही 2 इंचीच्या जागी 2.5 इंचीचा पाईप वापराल तर तिच्यात प्रेशर क्रिएट करायला तुम्हाला जास्ती शक्ती लागेल, जास्ती प्रेशर लागेल आणि सोबतच 2 इंचीचा पाईप 2.5 इंचीच्या पाईपापेक्षा मग तुम्ही HDP वापरा, फ्लेक्झिबल वापरा का PVC वापरा, महाग भेटतो. मग खर्च का वाढवायचा आपण? आणि खर्च वाढवून त्याचा फायदा नाही आहे तर मग ते का करायचं? तर तुम्हाला शक्य असेल तिथपर्यंत तुम्ही 2 इंचीचा सबलाईन वापरा. ठीक आहे, खरोखर एखादा शेतकरी फार मोठा आहे, त्याच्याकडे 20 HPची मोटर आहे, 25 HPची मोटर आहे, 50 एकर 60 एकर क्षेत्र आहे, तर त्यावेळेस तुम्ही 2.5 इंची पाईपाचा वापर करा. नाहीतर तुम्ही त्या कंडिशनमध्ये सुद्धा 2 इंचीचा जर वापर केला तरी तुम्ही फायद्यात राहाल. आणि समजा कोणी शेतकरी आहे ज्यांच्याकडे 2.5 इंचीची पाईपलाईन पडलेली आहे, जुनी पाईपलाईन आहे, आज नवीन नाही घ्यायचं आहे, तुमचे पैसे वाचणार आहेत, तर तुम्ही वापरलं तर ठीक आहे. म्हणजे त्यावेळेस त्याचे जे तोटे ते सहन करण्याइतपत आपली तयारी ठेवावी. मग तर हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. बऱ्याच वेळा शेतकरी बंधूंना काय वाटतं की ते सबलाईन खोल फिटिंगची पाहिजे. अहो, खोल फिटिंग तुम्ही करायची तर करू शकता, तुम्ही प्रत्येक पाईपाच्या शेवटी इथे युनियन लावू शकता किंवा MT FTची फिटिंग करू शकतात. याच्यावर पण तुम्हाला व्हिडिओ पाहिजे तर कमेंटमध्ये सांगा, मी वेगळी व्हिडिओ बनवेल. की मग नाहीच तर मग तुम्ही स्प्रिंकलरचा पाईप जो क्लॅम्पवाला येतो तो वापरा, पण तो महाग जातो, बऱ्याच एरियामध्ये तो महाग जातो. तर हे मुद्दा इथे तुम्ही लक्षात घेतला पाहिजे की खर्च वाढवून जर फायदा नाही तर खर्च वाढवू नका, पाईपाचा साईज डायमीटर वाढवून फायदा नाही तर तो वाढवू नका. पुढचा मुद्दा घेतो, नळीचा डायमीटर व्यवस्थित न निवडणे म्हणजे काय? तर बघा, आता आम्ही तर 3च प्रकारच्या नळ्या बनवतो, 12 mm, 16 mm, 20 mm. पण मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्या 8 mm म्हणतात, 14 mm म्हणतात, 18 mm म्हणतात, 20 mm पण बनवतात, 22 पण बनवतात. पण स्टँडर्ड कंपन्या ह्या 3च साईजमध्ये प्रामुख्याने काम करतात. आता हिच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का की मला जोपर्यंत विचारतात शेतकरी तर मी सांगतो 16 mm हे सर्वात परफेक्ट, कारण याचा उपयोग हजारो शेतकऱ्यांनी घेतला आहे, हजारो शेतकऱ्यांचे त्याचे पॉझिटिव्ह फीडबॅक आहे.
पैसा वसूल कार्यक्रम आहे. आणि बघा, शेतीमध्ये प्रयोग यार, म्हणजे त्या प्रयोगाच्या नावाखाली काय काय तुम्ही पैसे खर्च करता तुमचं तुम्हाला माहिती. पण शक्यतो मी बऱ्याच डॉक्टरांकडे पण जातो ना, तर आता कसं होतं की डॉक्टरांना माहीत असतं की माझी बौद्धिक क्षमता काय आहे किंवा मी कुठल्या लेवलचा विचार करतो, तर ते बऱ्याच वेळा मला हा शब्द वापरतात की सर, आम्ही कुठलाही प्रयोग तुमच्यासोबत करणार नाही. याचा अर्थ काय की वैदिक शास्त्रामध्ये सुद्धा पेशंटवर प्रयोग करायची मुभा डॉक्टरांना नाही आहे आणि तुम्ही शेतामध्ये बिनधास्त काही विचार न करता काही करताय काही, तर हे चुकीचं आहे. तर चला मुद्द्याकडे परत येऊया. तर बघा, जोपर्यंत मला शेतकरी विचारतात तोपर्यंत मी त्यांना व्यवस्थित सांगतो की 16 mmची नळी ही सर्वात चांगली आहे, तिचाच उपयोग केला पाहिजे. पण आता आमच्या जळगावला काय आहे की PVC पाईपच्या भरपूर साऱ्या कंपन्या आहेत, तर PVC pipe स्वस्त भेटतो. मग आमच्याकडे काय चलन आहे की 12 mmचं वापरावं, कारण आमच्या लोकांना माहिती आहे की सबलाईन एकच वेळा करावी लागते, मग 10 वर्ष टिकते. नळ्या भराई तुम्ही 5-5 3-3 वर्षानंतर बदलवतात, तर त्यांना 12 mmची सवय आहे. पण जेव्हा सबलाईनपासून तुमचं अंतर 12 mm वापरणार असाल तर फक्त 125 फुटापर्यंतच कव्हर होतं, त्याच्यावर तुम्ही लांबी टाकायचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही 16 mm वापरणार असाल तर हे माप वाढतं 180 फुटापर्यंत, आणि तुम्ही जर 20 mm वापरणार असाल तर हे माप वाढतं 300 फुटापर्यंत. पण मग तुमची नळी सबलाईनच्या एका बाजूला असो का दुसऱ्या बाजूला पण असो, हेच मापं चालतील. याचा अर्थ हा नाही आहे की सबलाईनच्या एका बाजूला बुवा 16 mm तर 180 गुणिला 2 म्हणजे 360 येतं, तर सर मी 300 टाकू का 280 टाकू का, तर नाही, हे नाही चालणार. तुम्ही सबलाईनच्या एका बाजूला मॅक्झिमम एवढं अंतर आहे, ठीक आहे, काही शेतकऱ्यांची अडचण होते, तुम्हाला 200 220 पर्यंत तुम्ही वाढवू शकतात. हा विषय असा आहे की गाडी 90च्या स्पीडवर चालवू शकतो का, 80चं एक माप आहे, पण 90च्या स्पीडवर चालवू शकतो का, 100च्या स्पीडवर चालवू शकतो का? ठीक आहे बाबा, काही कोणी पडलं होतं मुलगा, त्याच्या डोक्यावर फुटलं होतं, रक्त येत होतं, आपण 100पर्यंत चालवली, it's okay. पण ती चालवत असताना जर ॲक्सिडेंट झाला तर आपली नुकसान पण आपलं जास्ती होणार आहे, या गोष्टीची दखल घ्यावी. कारण नाहीतर काय होईल की विचार करून करावं लागतं की ठीक आहे बाबा, आता 220 एका बाजूला येते तर आम्ही म्हणतो ठीक आहे 20 फुटाकरता किंवा 40 फुटाकरता नवीन सबलाईन टाकू नका, तुम्ही वापरा, ठीक आहे, तुमचा ड्रीप जिथे 5 वर्ष टिकणार आहे तिथे 4 वर्ष टिकेल, किंवा मग तुम्ही नळ्यांची संख्या कमी करून घ्या, पण 250 फूट, 230 फूट, 240 फूट वापरू नका. कारण जसं हे 180चं माप 230वर जातं ना, तर नवीन सबलाईन टाकलेली पुरते. एक शेतकऱ्यांचं कसं असतं की मध्ये सबलाईन यायला नको. अहो मग तुम्ही तर असं का नाही विचार करत की ट्रॅक्टर चालवायचं आहे तर डिझेल भरायला नको, तिथे कसं तुम्ही विचार करता? असा विचार का नाही करत की लाईट लावायचा आहे तर बटन दाबायचं पण कष्ट नको. ही एक टेक्नॉलॉजी आहे, त्या टेक्नॉलॉजीचे फायदे आपल्यासोबत येतात तर तोटे पण येतात, पण ते तोटे तुम्ही कमी पण करू शकतात की बाबा तुम्ही सबलाईन जमिनीच्या आत टाकू शकतात किंवा तुमच्या आंतरमशागतीचे जे कामं आहे ते त्या पद्धतीने मॅनेज करतात लोक. नसेलच तर तुम्ही एका बाजूला सबलाईन टाका आणि मग एक बाजूला कव्हर करा. बरेच शेतकरी काय करतात की हे शेत आहे तुमचं, तर मध्यभागी सबलाईन नाही येऊ द्यायची आहे तर दोघी बाजूला सबलाईन टाकतील आणि मग ह्या नळ्या जास्ती कव्हर करतील की बाबा इथून 180 फूट पाणी येतं, इथून 180 फूट पाणी येतं आहे, तर त्या पद्धतीने पण होतं. तर मुद्दा असा आहे की तुम्हाला शक्य असेल तोपर्यंत 16 mm वापरा, 20 mm याच्याकरता वापरावं नाही, कारण ड्रीप इरिगेशनमध्ये जेव्हा तुम्ही मोठे मोठे प्लॉट करतात, जसं मी म्हणतोय की drip irrigation तुम्ही 5 वर्ष 10 वर्ष वापरू शकतात, तर भविष्यात समजा तुमचं पाणी कमी जास्त झालं, तुमचं काही नियोजन बदललं तर तुम्ही अडचणीत येतात. प्लस 20 mmचा खर्च हा 16 mmपेक्षा खूप जास्ती जातो आणि तो खर्च वाढवून जर ठिबकचं आयुष्य वाढणार असेल तर काही म्हणणं नाही, पण आयुष्य वाढत नाही. जर 16 mmची नळी 5 वर्ष टिकते तर 20 mmची नळीसुद्धा 5 वर्ष टिकते. तर शक्य असेल तोपर्यंत तुम्ही 16 mm निवडा, तुमचा खर्च पण कमी राहतो आणि लाईफ पण जास्ती भेटते. तर पुढच्या मुद्द्याकडे वळूया आता. योग्य फिल्टर न लावणं म्हणजे आता हिच्यात दोन गोष्टी आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना बऱ्याच कंपनीवाले काय करतात की बोरिंगचं पाणी आहे आणि सँड फिल्टर देऊन टाकतात. त्या बोरिंगच्या पाण्यात किंवा विहिरीचं पाणी आहे, नदीचं पाणी आहे आणि त्यांना शंकू फिल्टर देऊन टाकतात. तर हे चुकीचं आहे. हे दोन जे फिल्टर आहे ना, यांना आम्ही म्हणत असतो प्रायमरी फिल्टर. प्रायमरी फिल्टरचं काय असतं की विशिष्ट प्रकारच्या घाणसाठीच हे फिल्टर वापरायचे असतात. ती विशिष्ट प्रकारची घाण सोडून जर दुसऱ्या प्रकारची घाण आली तर हे फिल्टर त्याला अडवणार नाही. उदाहरणार्थ तुमचं नदी नाल्याचं पाणी आहे, उघड्या पाण्याचा सोर्स आहे, शेत तलाव आहे किंवा तलाव आहे, तर तुमच्या पाण्यात खूप मोठ्या प्रमाणात शेवाळं येऊ शकतं, खूप मोठ्या प्रमाणात घाण येऊ शकते आणि मग ती घाण ह्या साध्या फिल्टरांमध्ये तुम्ही थांबवू शकतात, पण हे फिल्टर वारंवार चोकअप होतील. तर त्या कंडिशनमध्ये तुम्ही सँड फिल्टर वापरा. समजा तुमचं बोरिंगचं पाणी आहे, तिच्यात वाळू येते बारीक, तर तुम्ही शंकू फिल्टर वापरा. हा प्रॉब्लेम ना तुमच्या विहिरीच्या पाण्याला येतो ना तुमच्या नदीच्या पाण्याला येतो, वाळूचा फक्त बोरिंगच्या पाण्याला येतो. पण बऱ्याच शेतकऱ्यांना ही माहिती नसते. भराई तुम्ही सबसिडीचं प्रकरण करताय, अर्धे पैसे सरकार देणार आहे, पण अर्धेही का खर्च करावे? तर जर तुमची विशिष्ट प्रकारची घाण असेल तरच हे फिल्टर वापरा, नाहीतर हे वापरू नका. एक महत्त्वाचा नियम, भरपूर यूट्यूबर बंधू असं म्हणतात की मोठे फिल्टर वापरले की ड्रिपचं आयुष्य वाढतं.
हे विशिष्ट प्रकारच्या घाणसाठी आहे. आणि एक महत्त्वाचा नियम आहे की प्रायमरी फिल्टरनंतर सेकंडरी फिल्टर वापरणं कंपल्सरी असतं, कारण हे विशिष्ट प्रकारचीच घाण पकडतात, दुसऱ्या प्रकारची घाण हे फिल्टर पकडतात. तर याच्यानंतर हे वापरणं कंपल्सरी आहे, याच्यासोबत हे वापरणं कंपल्सरी नाही आहे. आता सेकंडरी फिल्टरमध्ये स्क्रीन फिल्टर येतं, डिस्क फिल्टर येतं, मग ते मेटरचं बनलेलं असो का प्लॅस्टिकचं बनलेलं असो. आणि तिच्यामध्ये पण हे अपडेटेड व्हर्जन आहे, semi automatic screen filter, semi automatic disc filter. Semi automatic screen फिल्टरमध्ये काय आहे की हँडल फिरवलं, खालचा कॉक सुरू केला की सर्व घाण निघून जाते. डिस्क फिल्टरमध्ये खालचा कॉक चालू करा, फक्त कॉक फिरवा हा वरचा, तर सर्व घाण निघून जाते. म्हणजे चालू मोटरमध्ये साफ होतात फिल्टर. तर तुमचं जर नदी नाल्याचं पाणी नसेल तर हे फिल्टर वापरा, नसेल तर याची गरज नाही आहे, असेल तरच हे वापरा. जर तुमच्या पाण्यात रेती येते तरच हे फिल्टर वापरा, नाहीतर ह्या फिल्टरांवर तुमचं काम होऊन जाईल. आता हिच्यामध्ये प्रश्न येतो की बाबा कोणती साईज घ्यावी, तर याचा नियम असा आहे की तुमची जी मेन पाईपलाईन आहे तिच्यावर हे फिल्टर लावायचं असतं. तर तुमच्या मेन पाईपलाईनचा जो डायमीटर आहे तेवढ्या इंचाचं तुम्ही हे फिल्टर घेतलं पाहिजे. त्याच्यापेक्षा मोठं चालेल, छोटं नाही चालणार. मोठं म्हणजे काय, समजा तुमच्याकडे 2.5 इंची पाईपलाईन आहे तर तुम्ही 2.5 इंची घ्या, काही अडचण नाही. तुम्ही 3 इंची घ्या, काही अडचण नाही, पण तुम्ही 2 इंची घेतलेलं चालणार नाही. आता महत्त्वाचं स्क्रीन फिल्टर आणि डिस्क फिल्टरमधला फरक, तर बघा डिस्क फिल्टरची गाळण क्षमता स्क्रीन फिल्टरपेक्षा जास्ती असते, म्हणजे जास्ती घाण तो पकडतो, पण ते वारंवार चोकअप होतं म्हणून शेतकरी नाराज असतो. पण तुम्हाला जर वाटते की तुमच्या ठिबकचं आयुष्य जास्ती भेटावं तर तुम्ही सेमी ऑटोमॅटिक डिस्क फिल्टर वापरा, नाहीतर मग सेमी ऑटोमॅटिक स्क्रीन फिल्टरवर सुद्धा तुमचं काम होऊन जाईल. आणि फिल्टर नुसतं लावायचं नाही आहे तर ते वेळोवेळी साफ पण करायचं आहे. बरेच शेतकरी बंधू मी बघतो की सर ड्रीप केलं होतं 2 वर्षापूर्वी, मग मी त्यांना विचारतो फिल्टर कोणतं आहे वगैरे, व्यवस्थित उत्तर देतात. आणि मग मी म्हणतो किती वेळा साफ करतात, ते म्हणतात तेव्हा लावलं होतं, बस लावलं होतं, ते साफ करायचं हेच आम्हाला माहिती नाही. तर तसं नाही आहे, तुम्हाला सुरुवातीला 8 दिवस 15 दिवस तिथे ऑब्झर्वेशन करावं लागतं, निरीक्षण करावं लागतं आणि मग तुम्ही हे ठरवायचं की तुमच्या पाण्यात किती घाण येते, साधारण तुमचं फिल्टर किती वेळेत चोकअप होतं आणि त्याच्यानुसार ते फिल्टर वेळोवेळी साफसुद्धा करावं लागतं. आणि महत्त्वाचं काय आहे की समजा तुमच्या पाण्यात अशी घाण येते की 3 दिवस जरी चोकअप होत नाही आहे तरी मी तुम्हाला सांगेल की 12 घंट्यातनं एक वेळा तरी फिल्टर साफ करायचं, नाहीतर ती अडचण होऊन जाते. पुढचा मुद्दा बघूया, तेच लावण्यात आलेलं फिल्टर वेळेवर न साफ करणं, त्याच्याबद्दलच बोललो मी की बाबा तुम्ही वेळोवेळी साफ करा. आता हे सँड फिल्टर आहे तर याला बॅकफ्लॅश असेंब्ली असते, तर ही बॅकफ्लॅश असेंब्लीच्या माध्यमातून याला हर एक दिवसातनं 2 दिवसातनं साफ केलं पाहिजे. 6-8 महिने वर्षभरातनं याच्यात जी वाळू असते ती काढून ॲसिडच्या पाण्यात धुवून परत भरली पाहिजे, परत भरली पाहिजे. हा मुद्दा महत्त्वाचा आहे. बरेच शेतकरी ती वाळू काढतात, फेकून देतात, अहो ती महाग असते, परत घ्यावी लागते विकत. तर तसं नाही करायचं, ती काढायची, तिला ॲसिडच्या पाण्यात भिजवून ठेवायची एक दिवस 2 दिवस, मग तिला स्वच्छ पाण्यात साफ करायची. ठीक आहे, त्यातली जे मोठे वाळूचे कण आहे ते छोट्या कणांमध्ये रूपांतर झाले, थोडंफार तुम्ही फेकलं ते ओके, मग परत भरायची, तिला एक लेवर करायची. जसं तुम्ही तुमच्या गाडीच्या इंजिन ऑइलचं लेवर करत असतात आणि मग ठराविक दिवसानंतर ती वाळू बदलवतात, तसं की मग त्याला लेवर करायची आणि मग परत ते वापरायला सुरुवात करायची. शंकू फिल्टरमध्ये तुमच्या पाण्यात जी वाळू येते ती खाली जमा होत असते, तर इथला कॉक आहे ना, शक्यतो शेतकरी काय करतात की थोडा चालू ठेवतात की जेणेकरून ती रेती बाहेर निघत असते, तरीसुद्धा ह्या बाजूला जे झाकण असतं ते उघडून तुम्ही त्यातनं ते काढून घेतलं पाहिजे. आणि सेमी ऑटोमॅटिक फिल्टरबद्दल तर टेन्शनच नाही, त्याला सेन्सर पण असतं की ते चोकअप झालं तर ते दर्शवतं सुद्धा तसं. तर सेन्सर जसं सांगेल तसं आपण काम केलं पाहिजे, नाही तर 12 घंट्यातनं एकदा त्याला साफ करूनच घेतलं पाहिजे. तर पुढच्या मुद्द्याकडे वळूया. फ्लशवारचा वापर न करणे. बघा, कुठल्याही ड्रीप इरिगेशनमध्ये फ्लशवार हा फार महत्त्वाचा असतो. कारण काय होतं की तुमच्या शेताची जी तुम्हीच सांगा तुम्ही काय करता किंवा तुम्ही पाणी दिलं आणि तुमचं झालं, पाणी देऊन झालं की तुम्ही त्या क्षेत्राला 2 दिवस 4 दिवस 8 दिवस पुढचं पाणी देत नाही. मग त्यावेळेस काय होतं की तुमच्या पाईपलाईनमध्ये शेवाळं तयार होतं आणि तुम्ही जसं नवीन मोटर चालू करतात, नवीन पाणी येतं तर ते शेवाळं तुमच्या ड्रीपमध्ये निघून तुमचं एमिटर चोकअप करतात. तर त्यावेळेस तुम्ही फ्लशवार पाईपलाईनच्या शेवटी जर लावला आहे ना तर तो उघडा ठेवायचा, म्हणजे सर्व घाण निघून जाते आणि तुमच्या पाईपलाईनमधून नळ्यांमध्ये ती घाण जात नाही आणि तुमची ड्रीपचं आयुष्य वाढतं. छोटासा विषय, 40-50 रुपयाचा फ्लशवाल येतो. बऱ्याच वेळा काय होतं की शेतामध्ये तुम्ही कॉक लावलेला असतो किंवा एंड कॅप लावतात, पण जे शेतामध्ये पशु घेऊन फिरणारे लोक असतात ते त्यांच्या पशूंना पाणी पाजण्यासाठी ती एंड कॅप वगैरे उघडतात आणि ती नंतर चालू पाईपलाईनमध्ये बंद नाही होत, मग ते तसंच सोडून निघून जातात, तर तुमचं पाण्याचं नियोजन चुकतं. याला कसं असतं की चालू हिच्यात उघडतं आणि त्याला अटकतं, त्याला एक सेंटर असतो, मग चालू हिच्यात त्याला बंदही करता येतं. तर याचा उपयोग तुम्ही प्रभावीपणे जर केला तर तुमच्या ड्रिपचं आयुष्य नक्की वाढतं. एअर वॉर सिस्टीममध्ये न लावणे फार महत्त्वाचा विषय, कारण बघा एअर वॉर हा 2 प्रकारे काम करतो ड्रिपमध्ये. एक बघा, 100 पैकी 99 लोकांचा पाण्याचा जो सोर्स आहे तो जमिनी खालून आहे. म्हणजे तुम्ही एक तर विहिरीतनं पाणी उचलताय, बोरिंगमधून उचलताय. बऱ्याच वेळा जर तुमचं शेत तलाव किंवा तलाव किंवा विहीर आहे, सॉरी नदी आहे, पण ती पण कुठेतरी खोल आहे, तुम्ही 2 फूट 4 फूट खाली जाऊन पाणी उचलतायत आणि आपण जे नॉन रिटर्न लावले ना ते 100% प्रभावी काम नाही करत. ठीक आहे, कुठल्या चांगल्या कंपनीचा 98% करतो, कुठल्या चांगल्या कंपनीचा 99 करतो, पण 100 नाही करत. मग जेव्हा तुमची मोटर बंद होते ना तर तुमच्या पाईपलाईनमध्ये जे पाणी आहे ते रिव्हर्स जातं, तुमच्या पाईपलाईनमध्ये पोकळी तयार होते.
आणि ती पोकळी तुमच्या नळीमध्ये पोचते, नळीमधून तुमच्या ड्रिपरमध्ये पोचते आणि ड्रिपरमधून बाहेरच्या हवेच्या दाबापेक्षा मधला हवेचा दाब कमी असतो, म्हणून ती हवा मध्ये घुसायचा प्रयत्न करते. आणि ते घुसण्यासाठी तुमचा ड्रिपरचं जे छिद्र आहे ना, तो एकमेव पॉईंट असतो आणि तिथे चिखल असतो, कारण तुम्ही तिथे पाणी दिलं आहे, तर तो चिखल तुमच्या ड्रिपरमध्ये जाऊन तुमचं ड्रिपर चोकअप करू शकतो. याच्यामुळे तुमची ठिबक पूर्ण फेल होऊ शकते. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा तुमचा एअर वॉलमुळे सुटतो की तुम्ही जर एअर वॉल लावला आहे तर बाहेरची हवा पटकनमध्ये जाते आणि तिथे पोकळी तयार होऊ देत नाही. आणि डबल ॲक्टिंग एअर वॉल काय करतो, जेव्हा मोटर चालू होते तेव्हा तुमच्या पाईपलाईनमध्ये जी हवा आहे ती पण बाहेर काढतो. त्याच्यामुळे तुमच्या पाईपलाईनवर कुठे दबाव येत नाही, ड्रिपवर कुठे दबाव येत नाही आणि तुमच्या ड्रिपचं आयुष्य वाढतं. हिच्यात काळजी एकच घ्यायची आहे की तुमचा एअर वॉल तुमच्या सिस्टीमच्या वर पाहिजे. म्हणजे तुमची जी काही पाईपलाईन आहे, फिटिंग आहे, तर त्या फिटिंगच्या सर्वात उंच पॉईंट हा एअर वॉल असला पाहिजे, कारण हवेची जी टेंडन्सी ती वर जायची आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला भरपूर फायदा होऊ शकतो. उंदरांपासून संरक्षण न करणं म्हणजे शेतामध्ये उंदरं खाता एक सामान्य प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे फार काही नुकसान नाही होत. पण जेव्हा तुम्ही नळ्या काम नसताना गुंडाळून तुमच्या शेतामध्ये किंवा घरी किंवा कुठे ठेवतात ना, आणि तिच्यात जर उंदराने पिल्लं दिले तर पुढच्या वेळेस ती नळी ते बंडर तुमच्या काहीही कामा येत नाही. तर तुम्ही जेव्हा कधी नळ्या ठेवतात ते स्वच्छ जागी ठेवा, व्यवस्थित जागी ठेवा. अशा जागी ठेवू नका की जिथे उंदरं तुम्हाला त्रास देतील. तसेच तिथे वेळोवेळी उंदरांचं जे असतं की त्याच्यामुळे उंदरं दूर राहिले पाहिजे. बरेच शेतकरी ते थायमेट वगैरेचा उपयोग करतात, ते टाकलं पाहिजे किंवा ज्याच्या वासामुळे वगैरे ते नाही येणार. तसेच शेतामध्ये पण उंदरं तुमची नळी खाता, याच्यावर एक वेगळी व्हिडिओ आम्ही बनवली की ते कसं वाचवायचं. तिच्यात आम्ही सांगितलं आहे की एक उथळ प्लेट जर तुम्ही तुमच्या शेतात ठेवली तर तुमची नळी शेतात पण उंदरं खाणार नाही. तर ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघून घ्या, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. खते दिल्यानंतर साफ न करणं. बघा, समजा युरियाचं उदाहरण घेऊ की युरिया आपल्याला पाण्यावाटे द्यायची आहे आणि ती तुम्ही पाण्यात विरघळली, मग व्हेंचुरी किंवा फर्टिलायझर टँकच्या माध्यमातून ड्रीपमधून दिली आणि तुमच्या झाडांना दिली. आता शक्यतो शेतकऱ्यांचं एक हे कसं आहे की खतं दिले की 2 दिवस 3 दिवस ताण द्यायचा पिकाला, मग ते तेवढे 2 किंवा 3 दिवस पाणी देत नाही. पण तेव्हा काय होतं की जे पाणी तुमच्या पाईपलाईनमध्ये तुमच्या नळ्यांमध्ये आहे ना, की जिच्यात युरिया विरघळलेली आहे त्या पाण्याची उन्हामुळे वाफ बनून जाते आणि जे विरघळलेले तत्व होतं ते घन स्वरूपात येतं, सॉलिड फॉर्ममध्ये येतं आणि पुढच्या वेळेस तुम्ही जशी मोटर चालू करता तसं ते तुमची ड्रिपर चोकअप करून टाकतात. तर बरं, आता असं का करता शेतकरी की बुवा शेतकऱ्यांचा काय समज आहे की खतं दिल्यानंतर जास्ती पाणी दिलं तर ते खतं निघून जातील, पण तसं नसतं किंवा काही प्रमाणात असेल तर तुम्ही योग्य नियोजन करा की बाबा तुम्ही एकदा खतं दिले की फ्लश वॉल उघडून पाईपलाईन साफ करा, एंड कॅप उघडून तुम्ही सगळ्या नळ्या व्यवस्थित क्लीन करून घ्या, म्हणजे तुम्हाला हा प्रॉब्लेम येणार नाही. मी बऱ्याच शेतकऱ्यांना बघतो की त्यांचा 7व्या 8व्या दिवशी फोन येतो, सर तुमच्या ड्रीप घेतली होती आणि ती चोकअप झाली. मग आम्ही जेव्हा शोधतो तर हे कारण भेटतं मला. तर हे फार महत्त्वाचं आणि गंभीर कारण आहे. तुम्ही जेव्हा कधी खतं द्याल तर ह्या गोष्टीचा विचार करा. सोबत एक विषय अजून सांगतो की बघा, बऱ्याच व्हिडिओ तुम्ही अशा बघितल्या असतील की खतं देण्यासाठी जुगाड, कोणी त्या फोटोला छिद्र पाडून तिच्यात नळी टाकतो, कोणी काही करतं, कोणी इंजेक्शन ते पंप मोटर लावायचा सुझाव देतं, मोटर लावायची सूचना देतं. अहो पण मला एक गोष्ट सांगा, आता तुम्ही त्या फुटवारमध्ये छिद्र पाडून नळी टाकतात आणि चुकून ती नळी निघाली आणि ते सर्व तुमचं रासायनिक खत जे तुमच्या विहिरीत गेलं, मग तुमचं पाणी तर विषारी झालं, मग हे पाणी स्वच्छ कसं कराल? वर्षानुवर्ष ते पाणी स्वच्छ होणार नाही. मग इतकी मोठी रिस्क घ्यायची का? बरं, व्हेंचुरी किंवा फर्टिलायझर टँक इतकी महाग येत नाही ना. हा झाला एक विषय. दुसरा, ते मोटर लावून द्यायचं म्हणतात, अर्धा HPची 1 HPची मोटर लावा. अहो पण समजा तुम्ही 1 HPची मोटर लावली, 3 मिनिटात तुमचा 200 लिटरचा ड्रम खाली होतो आणि ते 3 मिनिटात तुम्ही एका एकरचं खत दिलं होतं, पण त्या 3 मिनिटामध्ये काय झालं की ते पाणी एवढ्या एरियात जास्ती गेलं, बाकी एरियात कमी गेलं, तर ह्या पिकाची वाढ जास्ती होऊन जाईल, ह्या पिकाला खतच भेटणार नाही. तर इथे उलट उलटं आहे की जेवढं ते खत हळूहळू जाईल ना तितकं तुमच्या पिकाला ते एक समान भेटेल. बरेच मी म्हणजे डॉक्टरकडे तुम्ही जात असाल तर बरेच इंजेक्शन ॲडमिट झाल्यानंतर असे असतात की डायरेक्ट इंजेक्शनसुद्धा देता येत नाही, ते त्या सलाईनमध्ये टाकतात आणि सलाईनमधून हळूहळू देतात, कारण ती आपल्या शरीराची गरज असते. ते जे केमिकल आहे ते आपलं शरीर अचानकपणे ॲक्सेप्ट करणार नसतं, म्हणून डॉक्टर तसं करतात. इथे तोच विषय की एक खतं जेवढे हळूहळू तुमच्या क्षेत्रामध्ये जातील ना तितकं चांगलं राहील. हंगाम संपल्यानंतर नळ्यांना ॲसिड ट्रीटमेंट न करणे. बघा आज काय झालंय की प्रत्येक शेतकरी जास्तीत जास्त पाणी जमिनीच्या खालून उचलतोय आणि जेवढं तुम्ही जमिनीच्या खाली जातायत, खोल जातायत, तेवढं त्याच्यासोबत येणारे पदार्थ वाढतायत. मग त्याच्यामुळे काय होतंय की तुमच्या पाण्यामध्ये जे काही घटक आहे त्याची संख्या वाढते आणि त्याच्यामुळे तो परिणाम तुमच्या drip irrigation चोकअपवर होतोय. बघा, drip irrigation choke up हा छोटा प्रॉब्लेम आहे, सोडवू शका तुम्ही, नळ्या बदलवल्या की सुटून जातो. पण ते घटक जेव्हा तुमच्या जमिनीत जात आहेत ना तर तुमची जमिनीचे तत्व बदलत आहेत, ती नापीक होते, अनफर्टाईल होते. तर त्याच्यावर पण तुम्ही विचार करा. पण ठीक आहे, चला इथे आपण नळ्यांबद्दल बोलतोय, तर तुमच्या नळ्या चोकअप होतातच आहे. कोणी कंपनी जर म्हणत असेल की बुवा आमची ड्रीप चोकअप होणार नाही तर ते धांडाट खोटं आहे, ते चुकीचं आहे. मग आता विषय येतो की ते होतंय तर त्याला साफ कसं करायचं, तर तुम्ही तुमच्या नळीमधून ॲसिड ट्रीटमेंट करू शकतात.
बघा, इथे तुम्ही वेंचुरी किंवा फर्टिलायझर टँक लावू शकतात की त्यातनं ॲसिड दिलं तर शक्यतो काय करायचं की संध्याकाळच्या वेळेला द्यायचं ॲसिड आणि शेवटच्या ड्रिपरमधून 5-6 थेंब पडले की मोटर बंद करायची, म्हणजे ते ॲसिडयुक्त पाणी पूर्ण तुमच्या नळ्या किंवा तुमच्या पाईपलाईनमध्ये राहतं, रात्रभर ते चांगलं भिजतं, सकाळी त्याला काढून टाकायचं, फ्लशवर उघडून पाणी बांधावर काढायचं, एंडकॅप काढून बांधावर काढायचं, म्हणजे तुमच्या पिकाला पण किंवा जमिनीला पण काही जास्ती हानी होत नाही. तर ही ॲसिड ट्रीटमेंट दर 3 महिने दर 6 महिन्याने रिपीट करणं जरुरी आहे. जेव्हा कधी तुम्ही पिकं समजा आता नवीन नळी घेतली, आता तर काही ॲसिड ट्रीटमेंट करू नका, पण 3 महिने 6 महिन्याने करा. नंतर जेव्हा तुमचं पीक काढायचं आहे तेव्हा ॲसिड ट्रीटमेंट करून त्याला काढा आणि पुढच्या वेळेस टाकताना परत ॲसिड ट्रीटमेंट करा. कारण हे कसं आहे, बरेच लोक आम्हाला विचारतात की सर ॲसिड ट्रीटमेंट केल्यावर किती नळ्या साफ होतात, तर हे तुमच्या इथे किती चोकअप झालं आहे तिच्यावर आहे. उदाहरण म्हणून देतो की जसं मुतखडा आहे, मुतखडासुद्धा त्या गोष्टीमुळेच बनतो की ज्याच्यामुळे इथे ड्रिपर चोकअप होते. आता कोणाचा छोटा मुतखडा आहे तर तो निघूनही जातो औषधांमुळे, कोणाचा मोठा असतो पण औषधांमुळे तुकडं होऊन जातं त्याचं, मग निघून जातो. कोणाचा छोटासाही आहे पण तो कडक बनून गेला आहे किंवा दीर्घकालपासून आहे तर तो कडक बनला आहे, तर तो ऑपरेशननेच काढावा लागेल. तर तशातला हा विषय आहे की पण कंटिन्यू जर तुम्ही ॲसिड ट्रीटमेंट करत राहिले ना तर ते मजबूत होत नाही तिथे त्या याची लेअर, आणि त्याच्यामुळे ते लवकर क्लीन होते. तर हे वारंवार करायची गोष्ट आहे. फक्त हिच्यात एकच गोष्टीचं काळजी घ्या की काही ॲसिड असे की ज्याची पिकांना किंवा जमिनीला गरज असते, फॉस्फरस वगैरे, तर ते तुम्ही डायरेक्ट दिले तरी चालतात. पण जेव्हा कधी हायड्रोक्लोरिक ॲसिडचा उपयोग कराल, आणि हे प्रभावशाली आहे सर्व ॲसिडमध्ये, तर तेव्हा तिच्यात जे क्लोरीन आहे ना त्याच्यामुळे तुमच्या जमिनीत जे मित्र किटाणू आहे, मित्र जीवाणू आहे ते पण मरून जातात. तर त्याचा तुमच्या जमिनीच्याशी कमीत कमी संबंध येईल याची तुम्ही काळजी घ्या. तर हे 10 मुद्दे होते की ज्याच्यामुळे तुमचं drip irrigation फेल होतं आणि हे महत्त्वाचे होते म्हणूनच मी हे 10 निवडले. तर तुम्ही जर या 10 मुद्द्यांचा सखोल अभ्यास केला काही तर तुमच्या ड्रिपचं आयुष्य नक्की वाढेल. व्हिडिओ पाहिल्यावर जर तुमच्या मनात आलं की बा अजून काही प्रश्न तुमचे राहून गेले तर तुम्ही कमेंटमध्ये त्याला सांगा. एखादा मुद्दा माझ्याकडनं सुटला असेल तरी कमेंटमध्ये सांगा, तर त्याच्यावर पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलेल. आणि एक प्रकारे या ड्रीप इरिगेशनबद्दल जी जनजागृती करायची आहे त्याच्यासाठी मला सहयोग करा. तुम्हाला जर अजून असं काही असेल की बा तुमच्याकडे क्षेत्र आहे आणि तिच्यावर तुम्हाला नियोजन करून पाहिजे, ड्रॉइंग करून पाहिजे ड्रिपचं, त्याचं कोटेशन करून पाहिजे, तर आमचे इंजिनियर सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उपलब्ध असतात. त्यांना तुम्ही कॉल करू शकता. त्यांचे नंबर मी मध्ये मध्ये दिलेले आहे. धन्यवाद.